नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुमच्यासाठी एक फार महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे sukanya samrudhi yojana म्हणजे काय. sukanya samrudhi योजनेची बऱ्याचशा वेळेस आपल्याला माहिती मिळत नाही किंवा आपण त्याच्याकडं बऱ्याचशा वेळेस बघत नाही, लक्ष देत नाही किंवा या योजनेबद्दल आपल्याला बऱ्याचशा वेळेस लक्षात नाही येत किंवा काही गोष्टी क्लिअर म्हणजे स माहिती न होत नाही, त्यामुळं म मे बी आपल्याला याच्यात काही अडचणी येऊ शकतात. तर मी या व्हिडिओ विष व्हिडिओमध्ये या विषयावर पूर्ण सखोल चर्चा करणार आहे. sukanya samrudhi yojana म्हणजे काय, ही योजना कोण म्हणजे याला रन करते, ही योजनेमध्ये काय फायदे आहेत किंवा या योजनेमध्ये कोण याच्यात बा गुंतवणूक करू शकतो किंवा काय काय या इंटरेस्ट रेट आहेत, काय व्याजदर आहे, काय लॉक इन पिरियड आहे, म्हणजे किती वर्षासाठी ही योजना आहे, कोणासाठी आहे, या सगळ्या विषयावर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला याचा एक चांगली माहिती मिळण्यासाठी फायदा होईल. बघा, sukanya samrudhi yojana ही भारत भारत सरकारने एक मुलींसाठी तयार केलेली योजना आहे. विशेष म्हणजे ही योजना म्हणजे काय असं कुठलं काही याच्यात अनुदान वगैरे नाही किंवा याच्यात काही कुठले सरकार आपल्याला पैसे देणार नाही, तर ही योजना एक गुंतवणूक योजना असून ही एक इन्व्हेस्टमेंट स्कीम असून याच्यामध्ये तुम्ही आपल्या पाल्यासाठी, थोडक्यात मुलींसाठी ही स्कीम आहे. तर या मुलींच्या नावे आपण काही रक्कम याच्यात गुंतवू शकतो. ते गु गुंतवलेली रक्कम काही दिवसानंतर आपल्याला एक ठरलेल्या व्याजाने परत मिळते. हा एक या योजनेचा एक म्हणजे उद्देश आहे की तुमचे पैसे मुलींच्या लग्नापर्यंत किंवा मुलीच्या शिक्षणासाठी वापरण्यात यावेत म्हणून तुम्ही ते ही योजना ग गव्हर्मेंटनी तयार केलेली आहे. या योजनेमध्ये गव्हर्मेंट तुम्हाला काय देतं, तर गव्हर्मेंट हे तुमचं एक पैसे घेतं आणि तुम्हाला एक इंटरेस्ट रेट देतं. हाच एक महत्त्वाचा याच्यात गोष्ट आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ही योजना कोणासाठी लागू आहे, तर ही योजना दहा वर्षाच्या मुलींपर्यंत लागू आहे. ज्यांच्याही मुली समजा दहा वर्षाच्या आतच्या आहेत त्या मुलींच्या नावाने ही योजना काढू शकता. या योजनेमध्ये तुम्हाला त्या मुलीच्या नावाने काढल्यानंतर ती मुलगी म्हणजे ही योजना एक ट्वेंटी वन इयर्सची आहे. म्हणजे जर फर्स्ट बर्थडेला काढली तर ट्वेंटी फर्स्ट बर्थडेला त्या मुलीच्या ती पैसे तुम्हाला ते परत मिळतील. हा त्याचा आहे लॉक इन पिरियड किंवा एवढे ड्युरेशन आहे या स्कीमचा. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दहा वर्षाच्या नंतरच्या मुलींसाठी ही योजना आहे का, तर ती नक्कीच नाही. ज्यावेळेस तुमची मुलगी दहा वर्षाच्या पुढं जाईल त्यावेळेस तुम्हाला ह्या योजनेमध्ये किंवा ह्या स्कीममध्ये किंवा ह्या इन्व्हेस्टमेंट क्लासमध्ये तुम्हाला ते पैसे टाकता येणार नाहीत. जास्तीत जास्त किती पैसे टाकू शकतो या स्कीममध्ये, तर जास्तीत जास्त दीड लाखापर्यंतचं लिमिट आहे या योजनेमध्ये किंवा या स्कीममध्ये तुम्हाला पैसे टाकण्यासाठी किंवा पैसे गुंतवण्यासाठी. एका मुलीच्या नावे तुम्ही दीड लाख टाकू शकता. जर दोन मुली असतील तर वेगवेगळे खाते उघडून, वेगवेगळे अकाउंट उघडून दीड आणि दीड तीन लाख टाकू शकता. हे झालं म्हणजे किती अमाऊंट आपण याच्यात टाकू शकतो. तिसरी गोष्ट आहे की याला इंटरेस्ट रेट किती मिळतो. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की याच्यामध्ये आपल्याला परतावा किती मिळतो आणि या स्कीमचं रिटर्न किती असतात आणि हे किती टक्क्यांनी आपल्याला पैसे आपले मिळतात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आज या डेटला दोन हजार पंचवीसमध्ये या स्कीमचा रेट ऑफ इंटरेस्ट गव्हर्मेंटनी आठ पॉईंट दोन टक्के एवढा ठरवलेला आहे आणि तो क कंपाऊंड इंटरेस्ट आहे की आठ पॉईंट दोनचा ते पर इयर त्याला क कंपाऊंड इंटरेस्ट मिळतो. दुसरी गोष्ट, हा इंटरेस्ट तुमचा परमनंट आहे का? तर हा इंटरेस्ट तुमचा परमनंट एकवीस वर्षापर्यंत कॉन्स्टंट राहील का? तर ते शक्यता आहे किंवा नाही, कारण हा इंटरेस्ट रेट हा गव्हर्मेंट दर सहा महिने, चार महिन्याला, क्वार्टरली म्हणून आपण त्याला, दर क्वार्टरली हा इंटरेस्ट रेट गव्हर्मेंट ओव्हरव्ह्यू करत असतं, त्याचा आढावा घेत असतं की सध्या इकॉनॉमीचं काय हा स्टेटस आहे, बाकीचे इंटरेस्ट रेटचं काय स्टेटस आहे, ओव्हरऑल महागाईचं काय स्टेटस आहे आणि याच्यानुसार मग हे इंटरेस्ट रेट कमी होतात किंवा जास्त होतात. तर मॅक्सिमम याचे चान्सेस असे असू शकतात किंवा असतील ते याचे इंटरेस्ट हळूहळू काही पर्सेंटमध्ये कमी होतील. तिसरी गोष्ट आहे की याचा लॉक इन पिरियड तुमचा किती वर्ष आहे. तर ज्यावेळेस तुम्ही आज ह्या गुंतवणूक करताय या स्कीममध्ये, तर जेव्हा तुम्ही गुंतवणूक करता त्या दिवसापासनं एकवीस वर्षापर्यंत किंवा ती मुलगी अठरा वर्षापर्यंत होऊपर्यंत त्याला ते पैसे काढता येत नाहीत. दुसरी गोष्ट आहे की काही पार्शियल अमाऊंट काढता येतं का? तर ज्यावेळेस ती टेन्थ पास होईल, इलेवन ट्वेल्वला जाण्यासाठी तिच्यासाठी खर्च लागत असेल, त्यावेळेस तुम्ही पार्शियल विड्रॉल करू शकता, म्हणजे काही रक्कम काढू शकता. ती किती? तर पन्नास टक्के जास्तीत जास्त तुम्ही त्या रकमेला काढता येईल. चौथी गोष्ट आहे की याच्यात टॅक्स बेनिफिट भेटतो का? तर नक्कीच या स्कीममध्ये तुम्हाला टॅक्स बेनिफिट भेटेल. तो म्हणजे तुमचा ए टी सी किंवा ए टी ई ईमध्ये याचा टॅक्स बेनिफिट आहे. परत जे काय तुमचं इंटरेस्ट मिळालेलं आहे, एकवीस वर्षानंतर तुमची जी काय रक्कम तयार झालेली असेल ती रक्कम ही तुमची टॅक्स फ्री असेल, म्हणजे तेव्हा तुम्हाला टॅक्स लागणार नाही. चौथी गोष्ट आहे किंवा पुढची गोष्ट अशी आहे की या रकमेत मिनिमम कितीपासून सुरुवात करावं लागते? तर या म्हणजे या स्कीममध्ये आपल्याला कमीत कमी अडीचशे रुपयापासून सुरुवात करू शकतो.
अडीचशे, पाचशे, दोन हजार, पाच हजार मंथली असेल किंवा वन टाईम असेल, तुम्हाला वर्षाच्या दीड लाखापर्यंत तुम्हाला ह्याच्यात गुंतवणूक करता येते. चौथी गोष्ट अशी आहे की या इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला जे काय लॉक इन पिरियड आहेत त्याच्या आधी तुमचे पैसे मिळणार नाहीत किंवा अठरा वर्षाच्या आधी तुम्हाला या स्कीममधले पैसे परत मिळणं किंवा तोपर्यंत तुम्हाला काढता येणं शक्य नाही. तर ह्या गोष्टी जेव्हा तुम्ही बारकाईनं अभ्यास करताल, त्यानंतर या गोष्टी जेव्हा तुमच्या लक्षात येतील की याचा किती लॉक इन पिरियड आहे, याचा कुठे किती इंटरेस्ट रेट आहे, पार्शियल विड्रॉलमेंट किती कधी आहे आणि पार्शियल विड्रॉलमेंट क किती म्हणजे पर्सेंट रक्कम आपण काढू शकतो, त्यावेळेस तुम्हाला मग ही गोष्ट सगळ्या गोष्टी माहीत झाल्यानंतर तुम्ही स्वतः डिसिजन घ्यायचं आहे की आपण या स्कीममध्ये किंवा या गव्हर्मेंट स्कीममध्ये आपल्याला म्हणजे गुंतवणूक आपल्या मुलीच्या नावे करायची का नाही करायची. त्यासाठी तुम्ही ॲडवायझर किंवा चांगल्या फायनान्शियल एक्सपर्टचा बी सल्ला घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला अधिक अजून त्याच्यामध्ये काही तुमच्या स्पेसिफिक गोल स्पेसिफिक तुमचं इन्व्हेस्टमेंटसुद्धा करता येईल. आणि याच्यासाठी तुम्हाला या ज्या स्कीम आहे किंवा ही sukanya samrudhi yojana जी आहे ही प्रत्येक बँकेत आहे, प्रत्येक पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही रीच आउट होऊ शकता किंवा प्रत्येक बँकेत रीच आउट होऊ शकता किंवा काही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला तुम्ही रे विचारू शकता या स्कीमबद्दल. आणि याच्यामध्ये तुमच्या निर्णया किंवा तुमच्या जोखीम किंवा तुमचं जे ब गुंतवणुकीची कॅपॅसिटी आहे त्या कॅपॅसिटीनुसार तुमच्या स्वतःचा एज फॅक्टर तुमच्या मुलीचा असेल, ह्या सगळ्या गोष्टी फाइंड आउट करून कॅल म्हणजे विचारात घेऊन मग नंतर तुम्ही याच्यात गुंतवणूक करू शकता. तर या व्हिडिओचा उद्देश हाच होता की आपल्याला या गव्हर्मेंट स्कीमचा म्हणजे थोडक्यात माहिती व्हावी, आपल्याला या गव्हर्मेंट स्कीमचा आपल्याला इंटरेस्ट रेट माहीत व्हावा, याचं लॉक इन पिरियड माहीत व्हावा, याचं काय टेन्युअर आहे, हे या गोष्टी माहीत व्हावा आणि आपण एक चांगला म्हणजे विचारपूर्वक निर्णय घेऊनच आपण कुठल्या या किंवा कुठल्याही गव्हर्मेंट स्कीममध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपण तयार व्हावं, हाच होता. तर परत एकदा या व्हिडिओला किंवा पुढचे व्हिडिओ मी या गोष्टीवर किंवा जे काय तुमचे फायनान्शियल रिलेटेड व्हिडिओज मी बनवणार आहे त्यामध्ये भरपूर गोष्टी आहेत. तुमचे इंटरेस्ट रेट असेल, इन्फ्लेशन असेल, इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग असेल, तुमचं पर्सनल फायनान्स असेल, गो लोन तुमचं डिस्बर्समेंट किंवा लोनच्या ज्या वेगवेगळ्या अडचणी असतील, लोन ट्रॅप असेल, क्रेडिट कार्ड्स ट्रॅप असेल, या गोष्टीवर मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत, बनवणार आहे. तर तुम्ही या चॅनलसोबत आणि या व्हिडिओसोबत नक्कीच जोडलेले राहा. तुम्हाला याचा नक्कीच भविष्यामध्ये एक चांगला फायनान्शियली लिटरेट होण्यासाठी मदत होईल. हाच आहे. Thank you.